जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मित्र हो, आज आहे वीस तारीख, म्हणजे आज महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मतदान असणार आहे आणि सात वाजून गेलेले आहेत आणि मतदानाक सात वाजता सुरुवात होता. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकताय बघा, गावात पण आहेत ना जे बाहेर कामासाठी वगैरे जाणार आहेत तर त्यांची लगबग सुरू आहे मतदानासाठी जाण्यासाठी. आता ही आपली रिक्षा दिसत आहे. तर प्रत्येक जे संघटना असतात तर त्या संघटना आपल्या मतदारांना आणण्यासाठी गाड्यांची व्यवस्था करतात. तर आजच्या या ब्लॉगमध्ये आपल्या मतदानाची लगबग म्हणजे गावात, कोकणातील गावात मतदान कशा प्रकारे होत असतं तर त्या सर्व बघूक मिळणार आहे. तर आजचा हो ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी जातो आहे जिमला. जिमवरनं आल्यानंतर मी पण त्या ठिकाणी मतदान करू जाणार आहे आणि कशा प्रकारे ह्या सर्व गोष्टी गावातल्या ठिकाणी घडत असतात तर ते सुद्धा आपल्याला बघूक मिळतील. हे आहे आमच्या गावखडी गावातलं मळो आणि ही अशा प्रकारे ह्या भात आहे, भाताचे पेंडे, हे का आमच्या इकडे उडवा बोलतात, काही ठिकाणी आडवी बोलतात. आणि इकडे हे बघा आता झोडणी सुरू आहे. मामा काय
हम्म.
काही दिवसांपूर्वी आहेत ना मित्र, पाऊस आलो आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांची सर्व धावपळ सुरू झाली, म्हणजे धावपळ झाली पूर्ण. आणि त्यामुळे अशा प्रकारे ताडपत्रे वगैरे टाकून ठेवलेली आपल्या बघूक मिळत आहे. हे बघा आता,
हा कोळी टाकलेला आहे.
आणि हो कुळीत आहे आणि बहुतेकांची आता झोडणी वगैरे झालेली आहे सर्व प्रोसेस. हे बघा. चला तर मित्र, आता आपण जाऊया जिमला. हो मतदान करू काकी, माहिती आहे ना? हा अरे होय, ते आमचे सुनील आणि झालेत का, काढलेच का बाहेर? किती आहेत अजून? <laughs> सगळी आता जेवण खावण करून बाहेर पडतील. हे बघा, ये मावशी, माहिती आहे ना मतदान कोणा करायचा?
काय माका नाही माहिती. सांग सांग सांग.
अरे काय मी येऊ बरोबर? हा ती बघ काकी सांगित माझी. जिम वरनं आले मी आणि आता थोड्याच वेळात जाणार आहे तो म्हणजे मतदान करू आणि त्या ठिकाणी बूथवरती वगैरे पण बसेन मी. यामध्ये खयच्या पक्षाचं मतदान करणार आहे, कोणाक मतदान करणार काय ह्या गोष्टी काय सांगणार नाही तुमका, कारण तो प्रत्येकाचो प्रत्येकाचे विचार आहेत, प्रत्येकाचो डिसिजन आहे. आणि मी फक्त एवढंच दाखवत आहे की हा बाबा माहोल कसं असतं आपल्या गावातलो मतदानाच्या दिवशी. अय आलं काय करून? Okay okay. तर चला मस्त आता फ्रेश वगैरे होतंय, काहीतरी खातंय वगैरे, पोटपूजा करतोय, पेटपूजा करतोय आणि जातोय. आता मी आलोय घरी मित्रो. ह्या सुपाऱ्या आहेत आमच्या. ओके, तर त्या आहेत ना परवा मी बाहेर बागेमध्ये सुकत घातल्या होत्या आणि त्यानंतर अचानक पाऊस आला, मग सर्व सुपाऱ्या काढून आहेत ना पुन्हा घरात आणाव्या लागल्या. तर आता या पुन्हा मला जाऊन उन्हात घालायच्या आहेत. आणि ह्या सुपाऱ्या बघाल ना तर ह्या ओल्या सुपाऱ्या आहेत आणि ह्या बऱ्यापैकी सुकलेल्या आहेत. ह्या अगोदरच्या आहेत, त्याच्यानंतरच्या त्या सुपाऱ्या आणि त्या आत्ताच्या आहेत. चला तर नाश्ता वगैरे करून झालेला आहे मस्तपैकी. आत्ता जायचा मतदान करू. बघूया आता सर्व लोकांका वगैरे घरातनं बाहेर काढू, म्हणजे कोण राहिले असतील तयारी करायची तर त्यांना आठवण करायची की बाबा चला मतदान करा, मतदान आपला अधिकार आहे आणि प्रत्येकाने मतदान या केलाच पाहिजे. तर तुमका काय वाटतं मित्र हो, यंदा महायुतीचा सरकार येत की महाविकास आघाडीचा सरकार येत? आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. काय म्हणतं गे?
टीव्हीचो ना आवाज येता पण चित्र नाही दिसत.
हां, चित्र नाही दिसत आहे, चल बघूया. साई केव्हा आलं साई?
हा हा ए केलं काय मतदान?
काय तू काय गेले तो मग हो.
मतदान नाही केलं तू? केलंस ना? दाखव बोट दाखव तुझा. काय
हा काय
हम्म आज काय करताय? बिर्याणी?
बिर्याणी कशी आ?
मग मतदान केल्यावर तुका बिर्याणी नाही दिली नी?
शी, बिर्याणी कोण खाते? तुम्हीच खा माझ्या वाटणीची.
मग काय घेतलं काय तू मतदान केलंस? काय भेटलं तुका?
वडापाव.
वडापाव मिळालो.
हो.
वा वा वा. चला जरा आपण टीव्हीचं बघून येऊया काय झालंय त्या काकीच्या. हाय I remote दाखव, रिमोट दे दे तो माझ्याकडे जरा. Dish TV. आबा का गेले? मतदान करून आला तुम्ही?
आप भी अगले लकी ड्रॉ के विनर बन सकते हैं।
एकदा हात मारू वरना त्याच्या टीव्हीच्या वरना.
बस अपना Dish TV smart plus या D two H smart plus recharge करें या नया कनेक्शन लें और अगले हफ्ते के लकी ड्रॉ में कोई भी एक शानदार तोहफा जीतने का मौका पाएं।
मार जरा जोरात अजून. बस बस. काय झालं ते का? ह्यो टीव्हीचा प्रॉब्लेम काय माझ्याकडनं सॉल्व्ह होणार नाही. हे आमचे पुणेकर आले पुण्यात ना मतदान करू.
अरे अंडी देता जरा.
माका दे अंडी, मी जाते जिमला. ठेवून दे चार पाच इकडे दे.
तुझं तुझा.
हो काका, केलात का मतदान?
अरे काय आलं मग जाऊ, आपली जबाबदारी पूर्ण पार गेलेली आहे.
झाली ना? दाखवा वोट केलात खरं?
आपला हक्क आहे. हा? हे काय ओके मध्ये काय
अरे होय रे. काय वाटतं काका तुम्हाला, महायुती येणार की महाविकास आघाडी?
आता ते शेवटी मतदारांच्या हातात आहे सगळं.
त्यांच्या याच्यावर. पण आपल्या इकडे कसं वातावरण आहे?
आता वातावरण तुला जसं सांगायचं म्हटलं तर सगळं मिक्सिंग सगळं वातावरण चालू आहे, त्याचे काय नेमकं सांगता येत नाही असं आहे.
बरोबर, अतितटीचा सामना होणार आहे.
हा, असं झालं.
<laughs> फायनल एकदम कडाक्याची. चला येतो. हो काय बाबू काका, केला का मतदान? ना. ही बघा, ही स्लिप माझी आहे आणि क्रमांक सातशे सदतीस, घर क्रमांक दोनशे त्र्याहत्तर बी, ऋषभ संदीप तोडणकर, दोन भंडारवाडी गावखडी. ओके, सातशे सदतीस. ओके.
ओके. दिले नाही कशी कोणी तुला चहा हवी आहे?
नाही नको नको, चहा नाही पित मी.
कोण दिले नाही की बेटकर सहाशे नऊ. आणि कोण?
ते सातशे सदतीस. संजू काय मतदानाला आलीस? अन्या नमस्कार.
नमस्कार सर.
सुनील काय बोलतास? झाली काय? पडली आहेत काय बाहेर घरात ना? बऱ्यापैकी बऱ्यापैकी झाली आहेत काय? ओके. तर मित्र हे बघा, मतदान करून आलेलो आहे मी. प्रत्येकाने आहेत ना आपल्या मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे. तर त्यामुळे आहेत ना आपण कुठेतरी हे चुकतंय ते चुकतंय या गोष्टींवरती बोलू शकतो, तो अधिकार आपल्याला आहे, कारण आपण मतदान केलेलं असतं. ह्या वर्षी आहे ना रात्रीचे उलाढाली भरपूर झालेल्या ठिकठिकाणी, म्हणजे ज्या ठिकाणी मतदान आहे म्हणजे महाराष्ट्रामध्ये ऑल ओव्हर माझ्या असं कानावर पडला की भरपूर उलाढाली झाली रात्रीचे, शेवटच्या दिवशीपर्यंत होत होते. बघूया आता रिझल्ट काय येतोय तो मतदानाचा. चला गुंड्या चल, तुझा पक्ष प्रवेश करतो आम्ही. आमचे आमच्या गावचे उपसरपंच आम्हाला आता कुठेतरी घेऊन जातं. काय जायचं आहे?
चिकन खाऊ.
आयशा वा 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 वा. चला बघ तुका कसं घेतला. चला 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 चिकन पाव खाव, सिद्धूक भूक लागलेली आहे. मग काय बघणार?
आधी बघणार इच्छा साईडला.
वारा अच्छा, ह्याचा हे डिसाइडेड असणार आहे याचा मत, ह्यो शेवटला करणार मत आहे.
गुलाब सांगितलं तुका.
तर मित्र आता आपली चिकन चपाती आलेली आहे. आमच्यात आता पाव कोण खात नाही, चपाती खातात.
कोणता आहे?
आणि आता आम्ही इलेक्शनचं वगैरे काय नाही, आमका आपलं आम्ही सर्वजण बसलेलो होता. तर सिद्धू सिद्धूकडनं पार्टी आम आमका आजची ही. धन्यवाद सिद्धू शेठ.
चला तुम्ही सुद्धा खाऊ घेवा. हा आपला मस्तपैकी चिकन खाऊन झालेला आहे आणि पार्टी आमची पिंट्या शेटने दिलेली आहेत, म्हणजे पेंडिंग राहिलेली आहे सिद्धू शेठ. धन्यवाद पिंट्या शेठ, धन्यवाद धन्यवाद. जो आहे आमच्या गावखडी गावचो हायवे, नवीन रस्ते सुद्धा बोलतात आमच्याकडे. आणि ह्या आहे आमचा सुरूचा बन. संध्याकाळ झालेली आहे आणि आता सर्वजण या ठिकाणी मतदान वगैरे कम- करून आपली कामं वगैरे आटपून इथे बूथवरती बसलेले आहेत. आता प्रत्येक बूथवरती, प्रत्येक कट्ट्यावरती किंवा प्रत्येक घरोघरी एकच चर्चा की बाबा महाविकास आघाडी निवडून येईल किंवा महायुती निवडून येईल, नेमकं काय होणार आहे आता याची सर्वत्र चर्चा सुरू असणार आहे. रत्नागिरीमध्ये आहेत ना पूर्ण घासाघाशीचं मतदान झालेलं आहे, म्हणजे नक्की कन्फर्म सांगू शकत नाही आपण की bal mane निवडून येतील की uday samant निवडून येतील ते. पण कोणीही निवडून आलं तरी मला असं वाटतं की जास्त फरकाने कोणीही निवडून येणार नाही, कारण एकदम टफ फाईट अशी ही मॅच झालेली आहे. बघू आता आपल्याला तेवीस तारखेला समजेल. चला तर मित्र, सहा वाजलेले आहेत आणि आता इथे आहेत ना सर्व पॅकअप झालेलं आहे. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.